Professor Ravindra Salunke, educational counsellor.
महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय प्रवेशासाठी कोणकोणत्या कागदपत्राची तयारी करायची आहे? Documents list for admission two thousand twenty five twenty six. महाराष्ट्रामधील फक्त आरोग्य विद्यापीठांतर्गत येणाऱ्या सर्व वैद्यकीय शाखेमध्ये प्रवेश घेण्यासाठी खालील कागदपत्र, प्रमाणपत्र आवश्यक आहे. नंबर एक, स्वतः विद्यार्थ्याचे आठ ते दहा पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र पांढऱ्या पार्श्वभूमीसह. नंबर दोन, विद्यार्थ्याचे आधार T V card. Number तीन, NEET U G two thousand twenty five entrance application form. Number चार, योग्यरित्या भरलेल्या NEET U G two thousand twenty five प्रवेशपत्र म्हणजेच एक्झाम हॉल तिकीट. नंबर पाच, NEET U G two thousand twenty five result म्हणजेच online score card print. Number सहा, एस एस सी इयत्ता दहावी किंवा त्याचे समतुल्य गुणपत्रिका मार्कशीट. नंबर सात, एस एस सी इयत्ता दहावी किंवा त्याच्या समकक्ष पास बोर्ड प्रमाणपत्र सर्टिफिकेट. नंबर आठ, एच एस सी इयत्ता बारावी किंवा समतुल्य मार्कशीट. नंबर नऊ, राष्ट्रीयत्व सह अधिवास प्रमाणपत्र एकत्रित किंवा वेगळे म्हणजेच nationality and domicile and age certificate. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील राज्यांमध्ये प्रवेश घ्यावयाचा असल्यास अशा विद्यार्थ्यांनी नॅशनॅलिटी अँड डोमेसाईल सर्टिफिकेट नूतनीकरण करून घ्यावे तहसीलदार यांच्याकडून. नंबर दहा, इयत्ता बारावी सोडल्याचा दाखला म्हणजेच living certificate T C. Number अकरा, फिटनेस प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र प्रवेश प्रक्रिया चालू झाल्यानंतरच करावे. सदर प्रमाणपत्र M B B S, M D M S डॉक्टरांच्या लेटर हेडवरती तारीख व सही व शिक्क्यासह असायला हवे. सदर प्रमाणपत्राचा फॉर्मॅट तुम्हाला ग्रुपवरती दिला जाईल. नंबर बारा, पाचशे रुपयाच्या नॉन ज्युडिकल बॉन्ड पेपरवर गॅप सर्टिफिकेट हे फक्त रिपीटर्स विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. म्हणजे बारावी पास झाल्यानंतर तुम्ही कुठेही शिक्षण घेतलेले नाही, त्यासाठी ॲफिडेव्हिट करून घ्यावे लागते. नंबर तेरा, विद्यार्थी मतदार ओळखपत्र परिशिष्ट क. नंबर चौदा, चारित्र्य प्रमाणपत्र फॉर्म इयत्ता बारावी उत्तीर्ण संस्था येथून. नंबर पंधरा, स्थलांतर प्रमाणपत्र म्हणजेच मायग्रेशन सर्टिफिकेट.
हे फक्त महाराष्ट्राबाहेरील राज्यांमध्ये व डीम्ड युनिव्हर्सिटीमधील महाविद्यालयामध्ये प्रवेशासाठी आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र तुम्ही ज्या महाविद्यालयामधून एच एस सी परीक्षा उत्तीर्ण झाला आहात त्याच महाविद्यालयामध्ये तुम्हाला मिळेल. शक्यतो तुमच्या बारावीच्या गुणपत्रिकेसोबत दिलेले आहे. नंबर सोळा, C E T cell Maharashtra registration अर्जाचा नमुना कॅप अप्लिकेशन फॉर्म प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यावर मिळेल. नंबर सतरा, कॉलेज वाटप पत्र अलॉटमेंट लेटर प्रवेश प्रक्रियेदरम्यान मिळेल. राखीव प्रवर्ग S C, S T, V J, N T, O B C, S B C व एस ई बी सी उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. नंबर दोन, जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी. नंबर तीन, non creamy layer certificate N C L, किमान वैध एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत किंवा त्यापुढील वैधता असलेले. S C and S T करिता नॉन क्रिमी लेअरची गरज नाही. नंबर चार, central O B C, N C L, S C S T प्रमाणपत्र एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा नंतर जारी केलेले केंद्रीय केंद्र सरकारच्या स्वरूपात प्रमाणपत्र गव्हर्नमेंट ऑफ इंडिया फॉर्मॅटमध्ये हवे. ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, राज्य स्वरूपातील state format E W S प्रमाणपत्र एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर जारी केलेले. नंबर दोन, सेंट्रल फॉर्मॅट केंद्रीय स्वरूपातील ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर जारी केलेले. डिफेन्स उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, माजी सैनिक प्रमाणपत्र केवळ डिफेन्स एक साठी. नंबर दोन, वास्तविक सेवा प्रमाणपत्र फक्त डिफेन्स दोन आणि डिफेन्स तीन साठी. नंबर तीन, संरक्षण व्यक्तीचे अधिवास प्रमाणपत्र फक्त डिफेन्स एक आणि डिफेन्स दोन साठी. नंबर चार, हस्तांतरण प्रमाणपत्र फक्त डिफेन्स तीन साठी. एम के बी उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, विवादित सीमाक्षेत्र प्रमाणपत्र, डिस्प्यूट एरिया सर्टिफिकेट. नंबर दोन, मातृभाषा मराठी प्रमाणपत्र. नंबर तीन, विवादित सीमा क्षेत्रातून एस एस सी आणि किंवा एच एस सी दर्शविणारा कोणताही पुरावा. डोंगराळ भागातील उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, विद्यार्थ्याचे डोंगराळ क्षेत्र प्रमाणपत्र. नंबर दोन, पालकांचे अधिवास प्रमाणपत्र डोंगराळ क्षेत्र. नंबर तीन, एस एस सी आणि किंवा एच एस सी फॉर्म असलेले उमेदवार डोंगराळ गाव किंवा पालक अधिवासाचा तालुका दर्शविणारा कोणताही पुरावा आवश्यक आहे. विद्यार्थ्याची दहावी व बारावी डोंगराळ क्षेत्रातील हायस्कूल कॉलेजमध्ये झालेली असावी. पी डब्ल्यू डी उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, अपंगत्वाचे प्रमाणपत्र.
नियुक्त प्रमाणपत्र जारी करणारे केंद्र, उदाहरणार्थ जे जे हॉस्पिटल मुंबई. अनाथ आरक्षण श्रेणीतील उमेदवारांसाठी अतिरिक्त कागदपत्रे. नंबर एक, महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाकडून मिळवलेले अनाथ प्रमाणपत्र. सरकारी फी सवलत मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. नंबर एक, कौटुंबिक उत्पन्न प्रमाणपत्र, एक एप्रिल चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कालावधीचे वैध, फॉर्म क्रमांक सोळा, वैधता असलेले, तहसीलदार यांच्या सही शिक्क्यासह. एस सी आणि एस टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी उत्पन्न प्रमाणपत्र गरज नाही. नंबर दोन, कोणत्याही बँकेत विद्यार्थ्याचे आधार क्रमांक लिंक केलेले बँक खाते. नंबर तीन, विद्यार्थ्याचे आधार आणि पॅन कार्ड. नंबर चार, पालकांचे आधार आणि पॅन कार्ड, वडिलांचे अनिवार्य, आईचे पर्यायी. महत्त्वाची सूचना. नंबर एक, S E B C special economical backward class ज्या विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती हिंदू मराठा असा उल्लेख आहे, अशाच विद्यार्थ्यांना वरील एस ई बी सी प्रमाणपत्र काढता येते. नंबर दोन, मराठा समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी ओबीसी किंवा S E B C caste certificate काढलेले आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटीसाठी तात्काळ अर्ज करावा, म्हणजे वेळेत मिळाले जाईल. न मिळाल्यास संबंधित खासदार किंवा आमदार किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करावी. नंबर तीन, ज्या विद्यार्थ्यांना ओबीसी किंवा एस ई बी सी प्रमाणपत्र मिळत नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र मिळत असेल तर ते काढण्याचा प्रयत्न करावा. आणखी असेच प्रवेश प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी अपडेट्स दिले जातील.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call nine eight five zero six seven four seven one nine and seven seven nine six three four six seven seven five. Our mail I D is gyanguru dot edu at gmail dot com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website the gyan guru dot com. Subscribe to our channel for regular updates and information.